सांगली महापालिकेच्या वतीनं विकसित करण्यात आलेल्या काळ्या खणीतील सुशोभीकरण कामाचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते आणि आमदार सुधीर गाडगीळ आणि आयुक्त सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत लोकार्पण करण्यात आले. काळ्या खणीच्या सुशोभीकरणामुळे आता सांगलीच्या पर्यटन विकासाला चालना मिळणार आहे. विशेष म्हणजे दुबईच्या धर्तीवर या काळ्या खणीत डिस्को कारंजे उभारण्यात आले असून हे डिस्को कारंजे गाण्याच्या तालावर नृत्य करतात. अशा प्रकारचे डिस्को कारंजे पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदाच सांगली महापालिकेने काळ्या खणीत बसवले आहे. यामुळे गेले कित्येक वर्ष विकासापासून वंचित असणारी आणि विकासाला मॉडेल म्हणून उदयास आलेल्या काळ्या खणीचे रूपटे पालटले आहे. काळ्या खणीमध्ये मध्यभागी आकर्षक डोलणारे कारंजे आणि त्याच ठिकाणी एक वॉटर चित्रफीत सुद्धा असणार आहे. याचबरोबर या परिसरात एक चौपाटी सुद्धा निर्माण करण्यात आली असून यामध्ये खाण्यापिण्याचे स्टॉल्स तसेच बसण्यासाठी बैठक व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. महापालिकेकडून 12 वर्षाखालील मुलांसाठी 10 रुपये आणि 12 वर्षावरील लोकांसाठी 20 रुपये प्रवेश शुल्क आकारणी केली जाणार आहे. काळ्या खणीच्या सुशोभीकरणामुळे आता सांगलीमध्ये कृष्णा नदी घाटाबरोबर काळी खण सुद्धा विकासाचे मॉडेल म्हणून समोर येत आहे. या लोकार्पण कार्यक्रमावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त अश्विनी पाटील यांच्यासहित महापालिकेचे अधिकारी उपस्थित होते.
शहरात केलं आहे. काळी खण नावाची वर्षानुवर्ष इथली एक खण की ज्याच्यातलं पाणी आत्ताही गढूळच आहे आणि आमचं दोघांचं बोलणं झालं. मी एक एजन्सी त्यांना जोडणार होतो की ते एक रुपयाही घेणार नाही, कोणीतरी CSR त्याला पैसे देईल की ज्याच्यामध्ये फ्लोटिंग म्हणजे जवळजवळ एक बोट फिरत असते, ती कंटिन्युअस पाण्यामध्ये पाणी स्वच्छ करत असते, त्यातल्या ज्या अनावश्यक गोष्टी बाहेर फेकत असते. तर त्या काळ्या खणीला आत्ता त्यांनी एक अतिशय चांगलं मॉर्निंग वॉक, सकाळच्या वेळेला फिरायला येणं आणि संध्याकाळच्या वेळेला सांगलीसारखं जे थोडंसं रिलॅक्स शहर आहे की ज्यांना संध्याकाळच्या वेळेला कुठेतरी रिलॅक्स व्हायचं असतं, अशांसाठी एक चांगलं सेंटर डेव्हलप झालं. थोडक्यात चौपाटी डेव्हलप झाली, थोडक्यात कोल्हापूरचं रंकाळा डेव्हलप झालं, ज्याच्यामध्ये त्यांनी तो जो शो आयोजित केला आहे निऑन साईनवर, तर तो LEDच्या साह्याने, तर तो तर संध्याकाळच्या वेळेला खूप अट्रॅक्टिव्ह होईल. एक नॉमिनल शुल्क प्रत्येक गोष्टी लावायला लागतं, नाही त्याची किंमत राहत नाही, त्यामुळे 10 रुपये 20 रुपये शुल्क आहे. खूप खाण्यापिण्याचे स्टॉल्स अलॉट करतायत, त्यामुळे काही जणांच्या घराची अर्थार्जनाची व्यवस्था उभी होईल. इथलं जे AC toilet मी पाहिलं तर ते महाराष्ट्रात खूप ठिकाणी सुरू झालं आहे की ज्यामध्ये 10 रुपये पे करायला कोणालाच काही वाटत नाही, पण क्लीन टॉयलेट लागतं विशेषतः महिलांसाठी. तर एकाच ठिकाणी अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी केल्या आहेत, मी त्यांचं खूप अभिनंदन करतो. आणि इथलं जे नाट्यगृह सँक्शन झालं आहे त्या विषयातही ते लगेच त्याचं डिझाईन, एस्टिमेट आणि टेंडरकडे जात आहेत. हळूहळू अशा शहरातल्या खूप गोष्टी पूर्ण करू.
सर्व सांगलीकरांना मी सांगू इच्छितो की आज आम्ही काळीखण सुशोभीकरणचं उद्घाटन केलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला लेझर आणि साऊंड शो दिसायला मिळेल आणि या ठिकाणी 10-15 मिनिटाची स्मॉल चित्रपट आपल्याला वॉटर स्क्रीनवर पण दिसायला मिळेल. इथे 2-4 सुविधा आहे. सर्वात पहिले तर आम्ही एक लेक फ्रंट डेव्हलप केलं आहे, ज्या ठिकाणी आपण सकाळी, संध्याकाळी, दुपारी कधीही बसू शकतात फ्री ऑफ कॉस्ट. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी 7 ते 10 इथे लेझर शो आणि वॉटर म्युझिक शो असणार आहे. त्याच्यासाठी नॉमिनल लहान मुलांसाठी 10 रुपये आणि 12 वर्षपेक्षा मोठ्या लोकांसाठी 20 रुपये तिकीट आम्ही फिक्स केलेली आहे. हे तिकीट घेतल्यानंतर आपण 7 ते 10 मध्ये 3 शिफ्टमध्ये बसून इथे शोचा आनंद घेऊ शकतो. त्याच्यासोबतच इथे आम्ही 8 गाडे वगैरे ठेवले आहे, ज्या ठिकाणी आपण स्नॅक्स वगैरे पण घेऊ शकतात आणि ते बसू शकतात. त्याच्यासोबतच एक वोलू टॉयलेट पण इथे आम्ही एस्टॅब्लिश केलं आहे, ज्या ठिकाणी वॉशरूम, AC वॉशरूमची सुविधा आहे, एकदम नॉमिनल 10 रुपयाच्या रेटवर. याच्यासोबतच सेकंड फेजमध्ये आम्ही ह्याच्या लगत एक गार्डन पण डेव्हलप करणार आहोत, त्या ठिकाणी एक फुल ग्रीन गार्डन पण आपल्याला दिसायला मिळेल. आणि हे सगळे सांगलीकरांसाठी एक चांगला चौपाटीसारखा झाला आहे, याच्याबद्दल सर्वांना शुभकामना.
पार्किंग असेल किंवा अन्य काय व्यवस्था कशा पद्धतीची असेल?
पार्किंगसाठी 2 ठिकाणी आम्ही फिक्स केलं आहे. एक जे आपला आपटा पोलीस चौकीजवळ गाडी वगैरे आहे त्याच्यासमोर पार्किंग स्पेस आहे आणि दुसरा आपला काळीखण ज्या ठिकाणी एंड होतात त्या ठिकाणी पण आपला पार्किंग स्पेस आहे.
काय आव्हान राहील सांगली सर्व जनतेला आपलं?
मी सर्व जनतेला असंच आव्हान राहील की इथे येऊन ह्या सुविधाचा लाभ घ्या आणि व्यवस्थित तिकीट वगैरे घेऊन डिसिप्लिनमध्ये इथे येऊन सगळ्यांना आनंद घ्यायचे. धन्यवाद.